सकाळच्या नाश्त्यासाठी पोहे, उपमा, इडली, डोसा असे पदार्थ अनेक वेळेस बनवतो. अशी ज्वारीच्या पिठाची उकडपेंडी किंवा ज्वारीच्या पिठाचा उपमा एकदा करून पहा. हा उपमा पचायला हलका तसंच चवीला अप्रतिम लागतो. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला रेसिपीला सुरुवात करूयात. आधी आपल्याला ज्वारीचं पीठ भाजून घ्यायचं आहे. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली आहे. त्यामध्ये एक वाटी ज्वारीचं पीठ घालूयात. गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे आणि मंद गॅसवरच याला आपल्याला कोरडंच भाजून घ्यायचं आहे. असंच कोरडं पीठ आधी भाजून घेतलं की खायला हा उपमा किंवा उकडपेंडी आपल्याला चवीला भारी लागते. तर चमच्याने सतत हलवत राहायचं आहे. ज्वारीचं पीठ भाजण्यासाठी आता मला 7 ते 8 मिनिट झालेली आहेत. छान सुगंध पण येतोय. तर एवढंच आपल्याला ज्वारीचं पीठ भाजून घ्यायचं आहे. नंतर तेलामध्ये उरलेलं भाजून घेऊ. तर आता गॅस बंद करून घ्यायचा आणि हे पीठ आता आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता याच कढईमध्ये आपण रवा भाजायला घ्यायचा आहे. मी छोटी अर्धी वाटी रवा घेतला आहे. तो सुद्धा आता आपल्याला मंद आचेवर छान सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कोरडाच भाजायचा आहे. यामध्ये आपल्याला तेल वगैरे काही ॲड करायचं नाही आहे. नंतर परत हा भाजला जातो. मी हा 2 ते 3 मिनटं छान खमंग भाजून घेते. आता रवासुद्धा आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा. रवा छान खमंग भाजून झाला. हा पण आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. रव्यामुळे ते चिकट होत नाही उकडपेंडी आपण ज्वारीच्या पिठाची करतोय तर त्यासाठी आपण थोडासा रवा यामध्ये ॲड करतोय. कढई मी क्लीन करून घेतली आणि त्याच कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल हे थोडं जास्तच घालायचं आहे. मी 2 पळी तेल घातलं आहे. तेल गरम झालं की यामध्येच आपल्याला 1 चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की यामध्येच आपल्याला अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. जिरं पण छान फुलून आलं आहे. यामध्येच आपल्याला अर्धा चमचा उडीद डाळ घालायची आहे. तर आपण रव्याचा उपमा करताना सुद्धा उडीद डाळ घालतो, तशीच यामध्ये घालायची आहे. याला हलकासा तांबूस रंगावर परतून घ्यायचं आहे आणि तांबूस रंगावर परतून झाली की आपल्याला यामध्येच 7-8 कढीपत्त्याची पान घालून घ्यायची आहेत.
कढीपत्त्याची पानं छान परतून झाली की 2 चमचे शेंगदाणे घालायचे आहेत. शेंगदाणे हे छान खरपूस होईपर्यंत आपण तेलामध्ये भाजून घेऊयात. शेंगदाणे छान खमंग भाजले गेले. आता यामध्ये 3-4 हिरव्या मिरच्या बारीक कट केल्या त्या घालून घेतल्यात. हिरवी मिरची छान परतून घेऊ. आता मिरच्या छान भाजून झाल्या आहेत. आता मी येथे मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा कापून घेतला होता, तो घालायचा आहे. या कांद्याला परतून घ्यायचा आहे. फार तांबूस रंगावर नाही. ही उकडपेंडी तुम्ही कमी तेलाचा वापर करून सुद्धा बनवू शकता. तेल कमी घातलं की ही थोडी चिकट होते, त्यासाठी तुम्ही जे कोरडं पीठ असतं ज्वारीचं ते खमंग भाजून घ्या, थोडं जास्त वेळ भाजून घ्या, म्हणजे उकडपेंडी चिकट होणार नाही. ज्वारीचं पीठ थोडं जास्त वेळ भाजलं की त्याला कमी तेल घालावं लागतं. आता आपला कांदा छान भाजून झालेला आहे, परतून झाला आहे. हलकासा याला गुलाबी रंग आलेला आहे. यामध्ये आता आपण थोडेसे मसाले घालूयात. यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची आहे, 1 चमचा लाल तिखट थोडंसं घालायचं आहे आणि थोडंसं परतून घ्यायचं. हे सर्व आता आपण परतून घेऊयात. थोडंसं एकत्र होऊ देऊ आणि लगेचच यामध्ये आपण एक मध्यम आकाराचा टोमॅटो चिरून घेतला होता बारीक, तो घालूयात. टोमॅटो आपल्याला थोडासा सॉफ्ट होऊ द्यायचा आहे. हा सॉफ्ट होईपर्यंत आपण परतून घेऊ. तुम्हाला जर टोमॅटो घालायचा नसेल तर यामध्ये तुम्ही थोडंसं दही किंवा ताक टाकू शकता, अगदी 1-2 चमचे, त्याला थोडासा आंबटपणा येण्यासाठी. आणि आता उपीट जेवढा आहे त्याच्यानुसार आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. टोमॅटो आपण सॉफ्ट होईपर्यंत छान भाजून घेऊ. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. टोमॅटो छान सॉफ्ट झाला आहे. आता आपण लगेचच यामध्ये जे भाजून घेतलेलं आहे ते ज्वारीचं पीठ घालायचं आहे. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि अर्धी वाटी रवा जो मी भाजून घेतला होता तो यामध्ये घातला आहे.
आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर हा रवा मी आधीच भाजून घेतला होता. असा ज्वारीच्या पिठासोबत रवा घातला की जी उकडपेंडी आहे ती छान सुटसुटीत होते, अजिबात चिकट होत नाही. तर आता 3 ते 4 मिनिट झाले, हे मी भाजून घेतलं आहे. मला थोडंसं हे पीठ कोरडं वाटते, त्यामुळे मी यामध्ये आणखी एक पळी तेल घालून घेते. तर मी पळी तेल घालून घेतलं आहे. तेलाचा वापर तुम्ही तुमच्या गरजेप्रमाणे करू शकता. आता 7 ते 8 मिनिट झाले आहेत, आणखी भाजून घेतलं आहे मी हे ज्वारीचं पीठ भाजून घेतलं आहे. मीठ मी आधीच घातलं आहे, आता यामध्ये मीठ घालायची आवश्यकता नाही. आता यामध्ये पाणी घालायचं आहे. पाणी उकळून घेतलं आहे, अगदी पाव वाटी पाणी मी घातले आहे. या उकडपेंडीसाठी जास्त पाणी लागत नाही, कारण ही ओलसर नसते, थोडीशी सुटसुटीत असते. याला आंबूस चव येण्यासाठी मी आधीच एक टोमॅटो घातलेला आहे. तुम्ही दही किंवा ताकसुद्धा घालू शकता. तर आता याच्यावर 3 ते 4 मिनिट झाकण ठेवायचं आहे. 4 ते 5 मिनिट झाले, झाकण काढायचं. याला छान वाफ सुटलेली आहे. आता आपण छान मिक्स करून घ्यायचं आहे हे सर्व. परत एकदा उकडपेंडी छान सुटसुटीत झाली आहे. आता आपण यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊया आणि छान मिक्स करून घेऊया. ही तुम्ही सकाळच्या नाश्त्यासाठी बनवू शकता. पचायला हलकी आहे आणि चवीला सुद्धा छान आहे, शिवाय पौष्टिकसुद्धा आहे. तुम्ही सुद्धा बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर चॅनल्स शेअर करा. Thanks for watching.